मित्रांनो, आज आपण निफ्टी आणि बँक निफ्टीचं वीकली अनालिसिस करणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मित्रांनो बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट लावला आणि तुम्ही पाहू शकता की मागच्या टायमाला जे आपण वीकली अनालिसिस केलं होतं त्या प्रकारेच मार्केट पूर्ण वीक इथे परफॉर्मन्स केलेला आहे. आता नेक्स्ट वीकसाठी आपलं टार्गेट काय असेल ते आपण जाणून घेऊया. तर तुम्ही कधी चार्ट पॅटर्न पाहिलं मित्रांनो, तर इथे काय होतं, हायर हाय लागताय आणि हायर लो लागताय मित्रांनो, म्हणजे प्राइस वरच्या साईडला जाते आणि रिसंट लो जो आहे तो ब्रेक करत नाही. आता इथे रिसंट लोला प्राइसने चेक केला आणि वरच्या दिशेला गेली, म्हणजे हे काय झालं मित्रांनो, अप ट्रेंड झालेला आहे. ही प्राइस ऍक्शन आहे मित्रांनो, ही बेसिक समजायला हवी आपल्याला. आपल्याला कधी समजतंय की प्राइस प्रिव्हियस लो ब्रेक करत नाहीये, तर मग हे मार्केट काय आहे, बाय ऑन the dip, म्हणजे जेव्हा आपण डीप येईल त्या टायमाला आपण तिथे बाय करू शकतो. ह्या प्रकारची स्ट्रॅटर्जी आपल्याला अप्लाय करायची. आता जोवर रिसंट हा लो आहे तो ब्रेक करत नाही तोपर्यंत आपल्याला इथे कोणतीही सेलची संधी शोधायची नाहीये. आपल्याला पुढच्या वीकसाठी पण डीपमध्ये बाय करायचं आहे जोवर प्रिव्हियस एखादा लो तो मोडत नाही. ही बेसिक स्ट्रॅटर्जी आहे मित्रांनो. इथे 1 वीकचा चार्ट लावलेला आहे. तुम्हाला मागेही सांगितलं होतं, इथे एक बॉक्स पॅटर्न कधी तुम्ही प्लेस केलं तर ह्या बॉक्स पॅटर्नच्या बाहेर जोवर कॅन्डल क्लोज करत नाही डेची तोवर आपल्याला बिग ट्रेड पाहायला मिळणार नाही. पण ओव्हरऑल मार्केट हे आपल्याला इथे साईडवेज टू बुलिश आहे. साईडवेज टू बुलिश म्हणजे काय, एक तर त्या रेंजमध्ये राहील, नाहीतर स्लो अँड स्टडी ते अप ट्रेंडला राहील. मग जेव्हाही ही रेंज ब्रेक करेल ना मित्रांनो, इथे आपल्याला मोठा ट्रेड आणि परत लाईफ टाईम हाय आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मग मार्केटला आता ट्रेड कसं करायचं आहे मित्रांनो, तुम्ही इथे एक कधी ट्रेंड लाईन आखली तर ह्या ट्रेंड लाईनचा जोपर्यंत ब्रेक होत नाही तोवर आपल्याला इथे सेल करायचं नाही. या ट्रेंड लाईनच्या जवळ आलं आणि इथे कुठेही पॉझिटिव्ह प्राइस ॲक्शन बनताना दिसली तर तुम्ही अप ट्रेंडसाठी एक ट्रेड इथे इनिशिएट करू शकणार आहे. रिसंटली हाय जवळ तुमचा मार्केट आहे 48,000च्या आसपास, 48,000च्या क्रॉस केलं तर 48,200 नंतर लाईफ टाईम हाय सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. इथे एक स्ट्रॉंग बुलिश पॅटर्न आपल्याला बनताना दिसतंय 15 मिनिटाच्या चार्टवर. पण आता बुलिश पॅटर्न आहे, पण आपण इथे बाय कुठे करू शकतो आणि सेल कुठे करू शकतो याच्यासाठी आपल्याला लेव्हल पाहणं गरजेचं आहे. तर आता आपण त्या लेव्हल लावून घेऊ मित्रांनो. ठिकाणी लेव्हल लावलेले आहे. रेड लाईन हे रेझिस्टन्सचं काम करणार आहे आणि ग्रीन लाईन ही सपोर्टचं काम करणार आहे. इथे ट्रेड कसा करायचा आहे, जेव्हाही ग्रीन लाईनच्या जवळ येईल आणि तिथे काही पॉझिटिव्ह पॅटर्न बनताना दिसेल तर तुम्ही इथे बाय करू शकता त्याच ग्रीन लाईनच्या सेकंड लाईनचा स्टॉप लॉस लावून. आणि त्याच प्रकारे तुम्ही सेल करायचं आहे तर रेड लाईनवर आल्यानंतर तिथे सेलिंग काही संधी दिसते तर तुम्ही सेल करू शकता त्या वरच्या रेड लाईनचा स्टॉप लॉस लावून. लेवल किती ॲक्युरेट काम करता हे कधी तुम्हाला चेकआउट करायचं तर मित्रांनो ह्या तुम्ही चार्टवर लावून ठेवा आणि तुम्ही नुसतं ऑब्झर्व करा की या लेवल किती परफेक्ट काम करतात. आणि अशा लेवल आपण डेली आपल्या Telegram ग्रुपला देत असतो. Telegram ग्रुपची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये. पण एक लक्षात ठेवा, तिथे कोणतेही कॉल आणि पुट आपण देत नाही, आपण प्युअर प्राइस ॲक्शन तिथे सांगत असतो आणि मार्केट कशा प्रकारे वर्क करू शकतं आणि कुठून सपोर्ट घेऊ शकतं लाईव्ह मार्केटमध्ये तिथे आपण त्या प्राइस ॲक्शन सेंड करत असतो मित्रांनो. तर तुम्ही या लेवल लावून पहा, त्याची ॲक्युरसी स्वतः तुम्ही चेक करा. आता आपण ऑप्शन चेन पाहू की ऑप्शन चेन आपल्याला काय सांगते येते. मित्रांनो इथे बँक निफ्टीची ऑप्शन चेन लावली 17 जानेवारीची. आणि तुम्ही इथे पाहू शकतात की आता नेक्स्ट रजिस्टन्स आपल्याला बिगेस्ट कुठे पाहायला मिळतंय तर ते 48,000 वरच आहे मित्रांनो. तोपर्यंत आपल्याला कोणतंही मोठं रेजिस्टन्स इथे पाहायला मिळत नाहीये. म्हणजे नेक्स्ट टार्गेट आता बँक निफ्टीचा 48,000 आहे. सपोर्ट कुठे पाहायला मिळतोय आपल्याला स्ट्रॉंग 47,500 वर आणि मार्केटमध्ये बंद झालेलं आहे. तर आता मार्केट कधी खाली आलं मित्रांनो आणि 500ला सपोर्ट घेऊन वरती गेलं तर तिथे आपला एक बाय इनिशिएट होतोय. 450चा स्टॉप लॉस लावून तुम्ही तिथे एक बाय इनिशिएट करू शकता. पहिलं टार्गेट 800, नंतरचं टार्गेट 48,000. आणि मार्केट कधी गॅप अप ओपन झालं किंवा मार्केट ओपन होताच वरच्या साईडला गेलं तर आपण इथे 48,000चं पहिलं टार्गेट आपल्याला मिळू शकतं. तिथून प्राइस ऍक्शन कशी बनते त्यानुसार आपण पुढचं टार्गेट डिसाईड करू शकतो मित्रांनो. पण एक इंटरेस्टिंग गोष्ट कधी तुम्ही पाहिली चेंजिंग OI मध्ये, तर चेंजिंग OI मध्ये तुम्हाला दिसणार आहे की कॉल साईडचे चेंजिंग OI मध्ये मायनस झालेले मित्रांनो. म्हणजे जसं मार्केट गॅप अप ओपन झालं शुक्रवारी आणि वरच्या दिशेला जायला लागलं तर जे कॉल त्यांनी सेल केलेला होता ते सगळे त्यातून निघायला लागले. म्हणून आपल्याला ती शॉर्ट कव्हरिंग इथे पाहायला मिळाली होती एंडिंगच्या टायमामध्ये. इथे आता नवीन जोपर्यंत कॉल सेलर स्ट्रॉंग होत नाही तोपर्यंत मार्केट खाली येणार नाही. तर तुम्ही हे लक्ष ठेवायचे. 9:30ला तुम्ही ऑप्शन चेन चेक करायची आहे. ऑप्शन चेनमध्ये कुठे करंटली चेंजिंग OI मध्ये पोझिशन बनते, ज्याही साईडला चेंजिंग OI मध्ये पोझिशन बनत असेल तो प्लेस स्ट्रॉंग होतोय. एवढं बेसिक अनालिसिस आहे मित्रांनो आणि लेवल तर आपण दिलेल्याच आहे. आता आपण निफ्टी पाहून घेऊ की निफ्टीला आपण पुढच्या वीकमध्ये कशा प्रकारे ट्रेड करू शकतो ते. मित्रांनो, इथे निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट लावलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता लेवल आपण मागच्या टायमाला दिलेली होती त्या लेवलला आता त्याने ब्रेक केलेला आहे आणि वरच्या दिशेला निघाला आहे. आणि इथे कधी तुम्ही पाहिलं तर मित्रांनो इथे चांगला त्याने टाइम स्पेंड केलेला आहे. टाइम स्पेंड करून तो वरच्या दिशेला गेला. आता त्याने रिटेस्ट करून परत वर गेला तर आपल्याला इथे नवीन एक हाय पाहायला मिळेल आणि एक नवीन एक ट्रेंड पाहायला मिळेल. तर 900च्या वरती मार्केट कधी गॅप अप ओपन झालं तरी आपला इथे बाय इनिशिएट होतोय मित्रांनो. नियर अबाउट 750 ते 800च्या आसपास पण ओपन झालं तरी आपला ह्या ठिकाणी बाय इनिशिएट होतोय. म्हणजे गॅप अप पण मार्केट ओपन झालं तरी आपण इथे बाय करू शकतो, गॅप डाऊन पण ओपन झालं तरी आपण इथे बाय करू शकतो. आपली रिस्क फॅक्टर केव्हा चालू होतोय, जेव्हा 600च्या खाली मार्केट जायला लागेल त्यानंतरच आपल्याला इथे रिस्क किंवा सेलचा ट्रेड घ्यायचा आहे. तोपर्यंत ऑलमोस्ट मार्केट बाईंग झोनला ही बेसिक अनालिसिस आहे मित्रांनो. कारण तुम्ही कधी रेग्युलर व्ह्युअर असणार तर तुम्ही पाहू शकतात आपण हे नेहमी एक्सप्लेन केलेलं आहे. हा जो झोन आहे मित्रांनो हा आता सपोर्टचं काम करणार आहे, म्हणून ह्या झोन पासून परत मार्केट वरच्या साईडला जाताना दिसतंय तरी आपला इथे बाय बनतोय. ह्या झोनच्या खाली जेव्हा मार्केट जातंय आणि याला रिटेस्ट करून परत नवीन लो लावतोय ना तेव्हा इथे आपल्याला सेल पोझिशन घ्यायची, म्हणून हे लक्षात ठेवा. वरच्या साईडला डब्ल्यू पॅटर्न बनतोय, तुमचा एन पॅटर्न बनतोय तरीही तुम्ही इथे बाय करू शकता. ही जी लेवल मी तुम्हाला सांगितली इथे खालीला ब्रेक केला, हिला टेस्ट केला आणि परत त्याने नवीन लो लावला तरच तुमचा इथे सेल ट्रेड इनिशिएट होतोय.
म्हणजे मार्केट बाय ऑन डीप आहे. बाय ऑन डीप म्हणजे काय, जेव्हाही डीप घेईल मार्केट, म्हणजे जेव्हाही खाली येईल तेव्हा तुम्ही बाय करू शकता, कारण तुमचा स्टॉप लॉस हा लहान राहणार आहे. वरचे टार्गेट काय आहे, पहिले तर 22,000चं टार्गेट आपल्याला पाहायला भेटेल, नंतर लाईफ टाईम हायचं आपल्याला टार्गेट या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, इथे वीकची कॅन्डल लावली आणि तुम्ही वीकची कॅन्डल पाहिली तर तिला सुद्धा त्याने ब्रेक केलेलं आहे आणि हॅमर कॅन्डल बनली. हॅमर कॅन्डल काय दाखवते, बुलिशनेस दाखवते. खालून रिजेक्शन आलेलं आहे आणि मार्केटने वरची लेवल ब्रेक करून क्लोज केलेली. म्हणून मार्केट आता जोपर्यंत मी तुम्हाला ज्या लेवल सांगितलं त्या ब्रेक होत नाही तोपर्यंत आपल्याला इथे सेलिंग ट्रेड इनिशिएट करायचा नाहीये. हे तर समजलं बुलिश मार्केट आहे, पण आता आपण कुठे ट्रेड करायचा त्यासाठी आपण आता 15 मिनिटांमध्ये लेवल लावून घेऊयात की आपला ट्रेड कशा प्रकारे आपण इनिशिएट करू शकतो ते. या ठिकाणी सुद्धा आपण लेवल लावलेले आहे, कशा प्रकारे ट्रेड करायचं बँक निफ्टीच्या लेवलमध्ये मी सांगितलंय. आता आपण ऑप्शन चेन पाहून घेऊयात की ऑप्शन चेन आपल्याला काय सांगते येते. मित्रांनो, इथे निफ्टीची ऑप्शन चेन लावली. इथे तुम्ही पाहिलं तर एक इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे की जिथे मार्केट जवळपास क्लोज झाले किंवा तिथून रिजेक्शन घेतलंय तिथे सगळ्यात मोठा OI होता, म्हणजे कुठे 21,900 वर. आता 21,900 कधी क्रॉस केलं मित्रांनो तर 22,000 वर पण जास्ती काही OI नाहीये, म्हणजे वर अपसाईड तर फुल ओपन आहे. 22,300 वरच आपल्याला स्ट्रॉंगली OI इथे बिल्डअप होताना दिसतोय, तोपर्यंत मोठा OI इथे कुठेच नाहीये. 900चं क्रॉस केल्यानंतर फक्त 22,000 एक सायकोलॉजिकल लेवल आहे, म्हणून तिथे रिजेक्शन येऊ शकतं. सपोर्ट कुठे? सपोर्ट आपल्याला पहिला पाहायला मिळतो 21,800 वर आणि त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतो 21,700 वर, म्हणजे इमिजिएटली सपोर्ट आहे मित्रांनो. म्हणून मी तुम्हाला तो झोन दिलेला आहे की तिथे आल्यानंतरही तुम्ही बाय करू शकता. ऑप्शन चेन पण आपल्याला तसंच सांगते, तर तुम्ही 800 ते 700च्या बिटवीन कुठेही मार्केट आलं तर बाय करू शकता लहान स्टॉप लॉसने. 900 कधी क्रॉस केलं तर 22,000 तर पाहायला मिळणार आहे आणि 22,000च्या वरती कधी सस्टेन झालं तर येत्या काही दिवसांमध्ये आपल्याला 22,300 सुद्धा इथे पाहायला मिळणार आहे. तुम्हाला 9:30ला जायचं आहे, 9:30ला ऑप्शन चेन तुम्हाला चेक करायची आहे की यामध्ये चेंजिंग OI मध्ये कशा पोझिशन बनत आहे. आणि इथेही कधी तुम्ही चेंजिंग OI मध्ये पाहिलं तर 600 ते 700 मध्ये इथून कॉल रायटर हे निघालेले आहेत, म्हणजे डीप मध्ये आलं तर कॉल रायटर पळता, म्हणून मार्केट इथून लगेच बाउन्स बॅक घेतं. तर हे लक्षात ठेवायचं. बुलिश मार्केट आहे म्हणून कुठेही ट्रेड करायचे का नाही, आपल्या लेवलवरच आल्यावर आपण ट्रेड करायचं, कारण आपला स्टॉप लॉस हा लहान होतो. नेहमी स्टॉप लॉस लावणं शिका आणि त्याला तो कधी आला तर तो घ्यायलाही शिका, तेव्हाच तुम्हाला बिग ट्रेड इथे पाहायला सुद्धा मिळणार मित्रांनो. या प्रकारचा कधी तुम्हाला मार्केट अनालिसिस आवडत असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.